आज महाकथेचा सातवा दिवस. आजचे भाग्यवान यजमान आहेत आरती प्रसादाचे श्री चंद्रकांतजी कापडतवार. आज मी ज्या घरामध्ये राहत आहोत त्या घराला पूर्ण सजवण्याचं काम कापडतवार दादांनी केलेलं आहे. त्यांच्यामुळेच आज माझं घर नसून राम मंदिरच आहे. मी आज सांगतो तुम्हाला, आम्ही 5 भाऊ आहोत, पण एवढं सहकार्य केले त्यांनी की मला सहाव्या भावासारखेच आहेत ते. घराचं काम सोपं नसते, पण दादाने खूप हिंमत दिली मला. त्यांचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही. त्यांचे खूप खूप धन्यवाद. आज आपण रामकथेमध्ये त्यांच्याकडे निमंत्रण पत्रिका घेऊन गेलो होतो. त्यांनी स्वतःहून सांगितलं कुठलं योगदान पाहिजे का, आणि एक दिवसाचा प्रसाद माझ्यातर्फे ठेवा म्हणून त्यांनी सांगितले. दादा, तुमच्यासारख्या धार्मिक वृत्तीच्या व्यक्तीमुळेच आपण भरगच्च कार्यक्रम घेऊ शकत आहोत. आज मला अभिमान वाटते तुमचा. आज आपल्याकडे मार्गदर्शनासाठी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, गणाचार्य मठ मुखेड हे येणार होते, पण त्यांना अयोध्येचं निमंत्रण आलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आज येऊ शकले नाही. आज कौतुकानं सांगावं वाटते, प्राध्यापक राजाराम वट्टमवार सर, 15 मिनिटाखाली मी त्यांना फोन केला फक्त की आपलं बहुमूल्य मार्गदर्शन आज पाहिजे आहे, तुम्ही तयार व्हा, तोपर्यंत मी माणसाला पाठवतो म्हटलं. सरांचं वय आज 81 वर्ष आहे, पण मला वाटलं ते 18 वर्षाचे आहे. चुकून इकडचा एक तिकडे गेलेला आहे. 15 मिनिटात त्यांनी मंदिरात आले. आपल्याला त्यांनी मार्गदर्शन करणार आहेत. तसेच आज आरतीचे यजमान प्रवीण गादेवार, शशिकांत पाटील, शशिकांतजी पाटील नांदेड विभाग सहमंत्री आहेत विश्व हिंदू परिषद. तसेच गणेशजी कोकुलवार महानगर मंत्री आहेत विश्व हिंदू परिषद. यानंतर आनंदीदास राहटीकर सर आहेत, सह मठमंदिर प्रमुख आहेत हे देवगिरी प्रांताचे. तसेच आपल्याला नेहमी मंदिरात सहकार्य करणारे श्री सुरेशजी कोडगिरे, आपल्याकडे जे उपरणे येतात मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचा नफा न घेता ते आपल्याला उपरणे देत असतात, त्यांचंही नेहमी आपल्याला सहकार्य असते.
सर्वांच्या सहकार्यामुळेच आपण आज हे भरगच्च कार्यक्रम घेऊ शकत आहोत. सुरुवातीला मी वट्टमवार सरांना विनंती करतो की त्यांनी आपले चार शब्द मांडायचे आहेत. सर विचार विकास मंदिर जे होळीवर वाचनालय आहे त्याचे अध्यक्ष आहेत. राष्ट्रीय सेवा योजनेचे त्यांच्याकडे प्रमुख पद होतं. तसेच समाजशास्त्राचे विभाग प्रमुख देखील त्यांनी होते. आज वयाच्या 81 वर्षाला सुद्धा त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन आलेत. मी त्यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करायचं.
काय बोलू, आश्रमामध्ये आल्यासारखंच वाटायला, इतका आनंद मिळाला. राम हा शब्दाचा अर्थच आहे आनंद, तेज, वैभव, बुद्धिमत्ता, सर्व काही त्या शब्दामध्ये सामावलं. हे सांगत असताना या नगरेश्वर मंदिराचे अध्यक्ष अन्नावर साहेब, त्याच्यानंतर सगळे कार्यकारिणी सदस्य आणि गणेशराव राजेवार, सगळी कंपनी जी आहे ती सगळी झटत आहे. तर आमच्यासारख्याला काही वेळ देता येत नाही, फक्त या प्रसंगी ऋण व्यक्त करतो. आमचा तो लक्ष्मीकांत गुप्तावारही आहे. अनेक असे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करून हा विचार मांडायला सुरुवात करतो. फार मी बोलणार नाही, कारण बोलण्यासारखं काही राहिलंच नाही ना. रामाचं दर्शनच तुम्ही घडवलेलं सगळं या नृत्यामधून काय सांगतो. हनुमंताचं जे काही तुम्ही गीत घेतलेलं आहे, अहो जगामध्ये असा भक्तच नाही, छाती फाडून सांगतो तो. बघा आहे की नाही, राम सीता लक्ष्मण याच्यासारखा भक्त कोण आहे? हे भक्तीचं मूर्तिमंत उदाहरण आहे. त्याच्यामध्ये म्हणतो की आणखी सर्व लोक, सर्व जगातले सगळे लोक आता आदर्श मर्यादा पुरुषोत्तम राम हा शब्द वापरतात. सायंटिस्टनं असा शोध लावला की ज्यावेळेस आपण राम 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 असं जपतो, त्याच्यातून जे काही विद्युत लहरी निर्माण होतात, त्या विद्युत लहरीमुळे आपल्याला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते, शक्ती मिळते आणि संकटावर मात करण्याची हिंमत येते. या दोन शब्दामध्ये एवढं सामर्थ्य आहे.
आता महाराज लोक सगळे त्याचं विश्लेषण करतील वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं, पण अशी जी आपल्याला जी काही देवता लाभलेली आहे आणि त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये आम्हाला तर लहानपणाचं सांगत होतं की आमचे एक 2 किलोमीटरचं रेल्वे स्टेशन होतं, तर आमचे आई वडील म्हणायचे की जाताना तू राम राम म्हण, राक्षस वगैरे असेल तर पळून जातो. राक्षस तर पळून जातातच, कारण विश्वामित्राने लिहिलेलंच होतं की यज्ञाच्या बाबतीत जर समजा संकट आले तर, आणि दशरथाला त्याने मागून दिलं होतं, मग ते राम लक्ष्मण गेले. ही ती कथा जी आहे त्या सर्व कथांच्या मधनं आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की आदर्शच आहेत सगळे. दोन शब्द आहेत पहा आपल्या भारतीय संस्कृतीचा अभ्यास करत असताना. रामायण हे जे आहे बंधुप्रेमाचं प्रतीक आहे. अहो काय प्रेम आहे बंधूचं, अप्रतिम, अफलातून, त्याचं वर्णनच करता येत नाही. राम लक्ष्मण, भरत राज्य दिल्यानंतर, इथं तर काही म्हणजे मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरच भावी मुख्यमंत्री, भावी, अरे इथं राज्य दिल्यानंतर भरत म्हणते नको नको, माझ्या दादाचं राज्य. ज्यावेळेस राम परत आले वनवासावरून, सर्व आयांच्या भेटी घेतल्या, कैकेयीच्या भेटीला गेले, त्यावेळेस कैकेयी म्हणाले अरे राम त्याला सांग जरा, 14 वर्षात एकदाही आई म्हणाला नाही. म्हणजे माझ्या भावाला तू वनवासात पाठवलास. असं तो भरताची काय परीक्षा घेता तुम्ही? परीक्षाची पादुका घेऊन राज्य चालवलं आणि ज्या दिवशी शेवटचा दिवस होता त्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी हनुमंताला सांगितलं की अरे बाबा, पादुका घेऊन त्याने राज्य केलंय, पण ते तरी राज्य त्याला पाहिजे की नाही, त्याचा तरी मोह निर्माण झाला काय बघ, आणि त्याच्यानंतर आपण जाऊ अयोध्येत. हनुमंत गेले भरताकडे, भरताला विचारलं काय चाललं रे तुझं? भरत म्हणाला ते चिता रचतोय, चिता. अरे चिता काय रचतोस तो? म्हणले आज रामाच्या आगमनाचा दिवस आहे, संध्याकाळपर्यंत जर राम आला नाही, त्याचं त्याचं राज्य त्याने घेतलं नाही, तर ही चिता मी याच्यासाठी रचतो, संध्याकाळपर्यंत वाट पाहून मी ही या चितेत उडी मारणार आहे. धावत धावत हनुमंत गेले आणि सांगितले, राम प्रभू त्याची परीक्षा पाहू नका, चला चला चला. आणि मग ते आले.
वैभव वैभव कशाला म्हणतात? आपण अक्षय म्हणतो ना, तर मोत्याचे अक्षय त्याला म्हणतात. वैभव पाहण्यासारखं त्यांचं ऐकतच राहावं, पाहतच राहावं. रामकथा जी आहे ती प्रत्येक असे प्रसंग असे आहेत की ज्यातनं आपल्याला काहीतरी धडा भेटतो. त्याग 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 कशाला म्हणतात? त्याग हो, आईवडिलांच्या शब्दांच्यासाठी वनवासात, आईवडिलांच्या शब्दासाठी राज्य सोडलं आणि कुणीतरी काहीतरी म्हणालं म्हणून पत्नीला सुद्धा वनवासात पाठवलं. त्याच्याबद्दल अनेक चर्चा चाललेल्या आहेत. पण एक आहे की ज्याला म्हणतो आपण मुकुंद स्वामी यांना असा प्रश्न विचारलेला होता की अशी घटना जी घडलेली आहे त्याबद्दलचं काय, तर त्याचं याने उत्तर सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही परमेश्वराला सर्वश्रेष्ठ आणि संपन्न मानता आणि त्यांची प्रत्येक कृती ही कशी असते, अद्वितीय असते, श्रेष्ठ असते, दोषमुक्त असते, आणि मग त्यासाठी कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारायचा, फॉलो करायचं परमेश्वराचं, गुरुचं, आईवडिलांचं. आई बाप असता घरी कशाला पण असं आपण म्हणतो आणि खरोखरच आहे. आईवडिलांच्यासारखं जे काही पुण्य काही आहे ते इतरांच्या ठिकाणी काय आहे, हे जे जे आहे. आता जर समजा क्रमाने जर आपण पाहिलं, जात गेलो आणि तरी विश्वामित्रांनी सांगितलं की यज्ञामध्ये मला त्रास व्हायला लागला. दशरथ महाराजांनी सांगितलं की महाराजा तुमचे दोन पुत्र पाठवून द्या. गेल्यानंतर ताटिकेला अगोदरच फेस करावं लागलं. असे संकट खूप आलेले आहेत. संकटावर मात करण्याची ताकद रामायणामधून मिळते. संकट काही काही लोक इतके घाबरलेले असतात, इतके बुजरे असतात. अहो दुःख तर जाऊ द्या, पण सुख सुद्धा सहन करण्याची ताकद नसते. एक साधं उदाहरण, लहान आता मुलं तर काही मोबाईलमध्ये असे खूप सांगायला लागले उदाहरण. एका माणसाला एक कोटीची लॉटरी लागली. त्याची पत्नी म्हणाली, एकदम सांगू नका, एकदम सांगू नका, त्यांना हार्ट अटॅक येईल. खरं काय, एकदम कोटी. बरं, मग ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टरला सांगितलं की आता काहीतरी सांगा तुम्ही. डॉक्टर म्हणाले मी त्यांना हळूहळू सांगतो की हळूहळू तुम्ही काही काही काळजी करू नका. मग ते डॉक्टर म्हणाले त्यांना की अहो जर तुम्हाला 10 लाखाची लॉटरी लागलं तर काय करता? काय करतो म्हणले, ती फटफटी वगैरे, ती मोटरसायकल वगैरे जुनी झाली, नवीन घेतो म्हणले, घरात सामान वगैरे. बरं बरं बरं. तर 50 लाखाची लॉटरी लागली तर तुम्ही काय करता? ते म्हणजे माझ्या मुली आहेत तर त्यांचं फर्स्ट क्लास लग्न लावून देतो मजेशीर. मग काय प्रश्न म्हणजे, बरं म्हणजे तुम्हाला 1 कोटीची लॉटरी लागली तर काय करता? तुम्हाला अर्धे देतो. <laughs> तुम्हाला अर्धे देतो म्हणले की डॉक्टर हात फेल.
म्हणजे सुख सुद्धा सहन करण्याची ताकद नाही, दुःख तर दूरच राहील. अहो, आलेलं संकट, सुख आणि दुःख याला स्थितप्रज्ञ गीतेमध्ये कशाला सांगितलेलं आहे की सुख असलं तरी घाबरायचं नाही, दुःख असलं तरी घाबरायचं नाही, त्याच्यामधून गुरफटायचे नाही, तटस्थपणे आनंद घ्यायचा. आनंद तर हा सगळ्या जीवनाचा केंद्रबिंदू आहे. उपनिषदामध्ये सुद्धा ते सांगितलं की जीवनाचा अंतिम बिंदू काय? आनंद. आनंदासाठी सगळं चाललेलं आहे सगळं. ह्या सगळ्या प्रकारच्या ज्या कल्पना आहेत, संकल्पना ज्या आहेत ते मानवी जीवनाला सुखी आणि संपन्न करण्यासाठी. डी.के. बेडेकर नावाचा एक विचारवंत आहे, तो का म्हणतो, अहो काय करतो माणूस, काय करतो, काय करतो? पैसे कमवतो, मेहनत करतो, रात्रंदिवस झटतो कटतो, कशासाठी? सुखी आणि संपन्न जीवनाचा तो स्वप्न पाहतो. आपल्याला सुख मिळावं, आपण संपन्नतेने राहा, आपण चांगलं. पण योग्य वेळी पांडुरंग शास्त्री आठवलेचं जर कॅसेट ऐकले असतील सर्वांनी, ह्या सगळ्या रामकथांचा, सर्व भारतीय संस्कृतीचा अतिशय चांगला अर्थ त्या पांडुरंग शास्त्री आठवले. कधी कधी मी स्वाध्यायातल्या त्या कॅसेट वगैरे ऐकत होतो. त्यांनी सांगितलं की तुम्ही संपत्ती कमवा, पण त्यातला काही हिस्सा जर दान केला तर उरलेलं जे आहे ते पवित्र होते धन. असं नाहीतर काय होतं, म्हणून काय होतं की हे जे आहे आपण राम जे आहे ते सद्गुणांचा पुतळा आहे, राम हा आदर्शाचा पुतळा आहे. त्याच्याप्रमाणे थोडं जर गेलोत आपण तर आपल्या जीवनामध्ये सुख मिळणार आहे, दुसरं काहीच नाही, सुखाशिवाय काहीच नाही. आणि म्हणून सुखी आणि संपन्न जीवनाचं रहस्य काय असेल तर हे रामायण आहे. भारतीय संस्कृतीचं एक आदर्श प्रतीक आहे. अहो बाकीचे सगळे देश म्हणायला लागलेत की कसं काय बाबा, परदेशातला एक माणूस आला आणि तिथं आपल्याकडे हे असतात काही घिसडी असे काम करतात पहा, ठोकून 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 लोखंडाचं. आणि संध्याकाळची वेळ झाली होती 8 वाजता, त्या पालीच्या समोरून तो चालला फॉरेनर. ते म्हणाले घुर्र घुर्र झोपायला म्हणलं हा घिसडी पालामध्ये. आणि ते इकडं तर काही म्हणलं आडोसं नाही, काय नाही, काय नाही. आणि इतकं कसं काय ढाराढूर झोप लागली ना भारतामध्ये, मला काय कमालच वाटायली म्हणले ती. ते म्हणाले आमच्या जीवनामध्ये सुख जे आहे मानण्यावर आहे. ही माणसं दिवसभर कष्ट केली ह्यांनी, संध्याकाळच्या वेळी त्याला मजुरी मिळाली, त्यांनी ज्वारी घेतली, दळून आणलं, त्याच्यानंतर त्याच्या पत्नीने भाकरी केल्या, ते जेवले, निवांत झोपले. ते म्हणले आमच्याकडे खूप आहे पण झोप येत नाही, झोपेच्या गोळ्या घेतल्या तर झोप येत नाही, अशी परिस्थिती झाली आहे. असे काय अमेरिकेमध्ये तर आता 20% 100 कॉट असेल तर 10-20% असे जे आहे कॉट्स आहेत, काहीच नाही, आजारी नाही, काही नाही, झोप येत, पैसा खूप आहे.
हे कशामुळं आहे? मनाचं समाधान नाही. अनंते ठेविले तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे जे भारतीय संस्कृतीची शिकवण आहे, याचा अर्थ कुठे कष्ट करून जास्त पैसे मिळू नये असं मी म्हणत नाही. ज्याच्या कर्तबगारीप्रमाणे मिळावं, करावं, कष्ट करावं, मेहनत करावं, आईवडिलांची सेवा करावी, भावा बहिणीला शिकवावं, चांगल्या ठिकाणी ठेवावं. आमचं छोटं गाव आहे पहा, जास्त मोठं नाही. आम्ही नायगाव तालुक्यामध्ये आपण 10 किलोमीटर रोडपासून दूर आहे. आमच्या इकडे आंब्याची झाडं असतात. तर आमची आई असं म्हणत होती, आत्याला अगोदर दे, बहिणीला दे, नंतर लेकीला दे. आता तर लेकीलाच, त्या बहिणीला आणि आत्याला. बरं बरं बरं, त्यांचाही विचार करू. आता ही जी संस्कृती आहे सहजच आहे, ते कधी काही मुद्दा म्हणून नाही आलेली, परंपरेतूनच आलेली आहे. म्हणून ही काय जी नाळ आहे, नाळ कुटुंबातली, ही भारतीय संस्कृतीची नाळ आहे ही आपली. आणि आमची आई असं म्हणत होती की जर तुम्हाला आत्या सुखी आहे की नाही, बहीण सुखी आहे की नाही, लेक सुखी आहे की नाही, तर तिथं मुक्काम करायचं. चलो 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 चलो, घे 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 घे, तुला डबा आणलाय घे. अरे असं कुठं असते काय? तिथं जावं लागते, थांबावं लागते. व्हिस्परिंग व्हिस्परिंग म्हणतात त्याला. काय काय फुसफुस काय चाललंय काय नाही, लेकीला सुख आहे की नाही. ती म्हणाली मी फार सुखी आहे सुखी आहे, पण खरोखरच सुख कळते जर समजा त्या ठिकाणी मुक्काम केला तर. आपली लेक सुखी आहे गडे, समाधानात दुसऱ्या दिवशी जायचं निघून, तिथं मुक्काम करा. म्हणजे असं घाई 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 असं काही कुठल्या प्रकारचं हे जे काही आहे आज आधुनिक जग, त्याच्यामध्ये सुद्धा आपण आपल्या कल्पना राबविल्या पाहिजे. हे जे आहे परस्परांना समजून घेण्यासाठी, गरीबातल्या गरीब माणसावर प्रेम करा, बघा तुम्हाला किती आनंद मिळेल. अहो शबरीची बोरं खाल्ली, शबरी म्हणाली अहो रामा हे खा बोर, कसं काय कसं काय, म्हणले फार गोड आहे. कसं काय, मी खाऊन पाहिलं. अरे शबरी म्हणते मी खाऊन पाहिलं, आणखी याच्यापेक्षा काय पाहिजे? ती सर्टिफिकेट देते ती या बोराचं की रामा हे बोर खा तू, कारण काय मी खाऊन पाहिलं. ते उष्ट पिष्ट हे ते आपल्या कल्पना आहे. रामाने ते बोर खाल्ले आणि त्याला एक विशिष्ट प्रकारचा आनंद मिळाला. हा आनंद जो आहे तो आनंद हा केंद्रबिंदू आहे जीवनाचा, लक्षात ठेवा. सगळ्यांच्या जीवनामध्ये काही लोकांना काहीतरी असं सुपरफिशियल असं मी अधिक नाही, 15 मिनिटाचा वेळ घेतलेला आहे. तर त्या एक नटी होती, त्या नटी खूप असं खूप गायन करायची आणि खूप नृत्य करायची चांगलं. पण नृत्य केल्यानंतर लोक मान हलवायची, वा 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 वा, आणि उठून निघून जायची. पण तिला जाऊन कोणी म्हटलं नाही की तुम्ही फार फार सुंदर गातात हो असं म्हणा. तिचं मग तिची इच्छा होती की माझी कोणीतरी तारीफ करावी, सत्कार करावा. मग तिने काय ठरवलं, नाराज व्हायची नेहमी. मग तिने एके दिवशी काय केलं, 10 पुष्पगुच्छ आणले आणि स्वतःच दिले त्याच्यामध्ये सभागृहामध्ये, आणि म्हणजे समारंभ झाल्यानंतर मला द्या. दिल्यानंतर सगळ्या त्या समारंभ झाल्यानंतर तिथं पुष्पगुच्छ दिले सगळ्यांनी, तरी नाराज. ज्ञानेश्वरने विचारलं होतं, काय झालं की हो, इतक्या लोकांनी तुमचा सत्कार केला की तुम्ही म्हणत होतात ना कोणी सत्कार केला नाही, कोणी सत्कार केला नाही, आता इतक्या लोकांनी सत्कार केला की आता काय झालं दुःख व्हायला? अहो म्हणजे मी 10 दिले होते, 8च आले म्हणे. म्हणजे सुख कसं आहे असं मागून मिळत असते, किंवा त्याला काय वैभव म्हणतो किंवा सत्कार म्हणतो. एक सोनबाईनं उत्तम स्वयंपाक केला तर मी सहजच म्हणतो व्हेरी गुड, बहुत उत्तम. हे उत्तम पात्र म्हणलं उडुपीमध्ये सुद्धा खायला मिळत नाही, सोनबाई खुश होते. जिथं तारीफ करायला पाहिजे ना तिथं सहजच सहज माणसाने नोंद घेतली पाहिजे. आणि ज्यावेळेस की घाई घाई आहे, सोनबाई घाईमध्ये आहे आणि तिथे मी तिची जुडी असली तर मी घेतो आणि ती निवडतो आणि ती देते. अरे ती म्हणते मी निवडली असती ना, मी म्हणते तुला थोडं तेवढी हेल्प, तिला आता ती तास घेते लॉन्ड्रीमध्ये, मी म्हणतो तुला जायचं नाही तिकडे. अशा छोट्या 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 ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये आपण रस घेतला, मन लावलं तर सगळ्या कुटुंबामधला आनंद होतो. हा प्रत्येक क्षणामध्ये आनंद शोधायचा आणि आपण आनंद देत गेलो की आनंद वाढत असतो, आनंद हा पसरत असतो, आनंद हा उधळायला आपण शिकला पाहिजे. मग काय होतं आपल्या जीवनामध्ये सुख तो आनंद येतो. आईवडिलांचं तसंच आहे, आईवडिलांची सेवा करणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता काय सांगायचं आईवडिलांच्या सेवेबद्दल? राम हा एका शब्दावर निघाला, काहीच नाही म्हणून सांगितलं की बाबा असं असं आहे, जायचं तर जायचं. ही जी आज्ञा आहे ही आज्ञा अतिशय महत्त्वाची आहे असं मला <clears throat> वाटतं. काय लोक पहा, थोडंसं मन मोकळं पाहिजे, थोडंसं 2-3 प्रकारचं असतात पहा. आता माझी आई मला भोया म्हणत होती, पण ते कसं आहे की थोडंसं आउटस्पोकन, थोडंसं इतकं कंजूसपणा काही काही करतं, पण काय करावं, पैसे सांगा ना, आपले पैसे आपण कमावू लागले त्याचा आनंद घ्यायचा की नाही. आता का संध्याकाळची वेळ होती, मी जास्त बोलत नाही, तर संध्याकाळची वेळ होती आणि खेडेगावामधला एक माणूस म्हणाला आपल्या पत्नीला की मी एका गावाला जाऊन येतो. ते म्हणाले जा. आणि 2 किलोमीटर गेला की परत आला. ते म्हणे काय झालं हो, परत का आला? ते म्हणे त्या काळामध्ये लाईट नव्हती. ते म्हणे तू झोपताना कंदील विझवतीस की नाही याच्याबद्दल शंका होती आणि मी सांगितलेलं होतं म्हणून परत आलो. ते म्हणजे अरे वा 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 वा, मी तर कंदील विझवत होते की हो, पण तुमची चप्पल झिजली की 2 किलोमीटर गेला तर 2 किलोमीटर आला. अहो अगं म्हणजे तू इतके दिवस झालं माझ्याबरोबर संसार करायला लागलीस, तुला कसं कळालं नाही? मी चप्पल हातात घाल. आता असे एकापेक्षा एक जास्त कंजूस, जीवनाचा आनंद कसा मिळेल हो? का करावं ते पैसे ठेवून त्याला? हां, असा कंजूसपणा काही कामाचा नाही. मस्त राहायचं, मस्त आपले वस्त्र वापरायचे आवडलेले, आवडलेले म्हणजे खादीचे, आम्ही खादीवाले आहोत. तर म्हणजे काय होतं, आनंद राहायचा. आणि दुसरं काहीच नसते हो, पत्नीला म्हणायचं तुझ्या रंगाची साडी घेऊ चल बरं, खुश. तुझ्या माझ्याजवळ एवढेच पैसे आहेत तेवढेच पैसे आहेत असलं भानगडी करत बसायचं नाही. तुझ्या आवडीची घेऊ, तुला पाहिजे ती घेऊ, बस. दुसरा आनंद कोणता असतो? हे सगळं थोडंसं आपण जर समजा समजून घेतलं, adjustment, that is the principle of new era. नवीन जगाचं जर तत्त्वज्ञान कोणतं असेल, थोडंसं ॲडजस्ट व्हायचं, थोडंसं ॲडजस्ट. काल एका छोट्या कीर्तनकाराचं मी कीर्तन ऐकत होतो, त्याला म्हणायचं की बा तुम्ही सासूबाईला आई थोडं म्हणा, रिस्पेक्ट घ्या, आई अरे सासूबाई खुश. हा जो प्रकार आहे, आणि मग कुठल्याही प्रकारचे कॉन्फ्लिक्ट येत नाहीत आणि सगळेच आनंदित होतात. हा आनंद बिंदू आहे. आणि सगळं तुमचे रामाकडे पहा, त्यांच्या ज्याला म्हणतो आपण रंग आहे, त्यांची जी काही बुद्धिमत्ता आहे, त्यांची जी काही ज्याला म्हणतो दृष्टी आहे, त्या सर्वांच्यामधून आनंद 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 हा मिळत असतो. आणि तुम्हाला आणि आम्हाला सर्वांना आनंद मिळावा एवढी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणचं जे कार्य चाललेलं आहे गणेश गादेवार आणि सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो.